नाही, हे बघा, अजून उमेदवारी जाहीर व्हायची आहे, त्याच्यामुळे ती भाजपला मिळू शकते, ती शिवसेनेला मिळू शकते, दोनापैकी एका पक्षाला मिळणार आहे.
उद्याच्या निवडणुकीचा ज्यांच्या हातात दिलेला आहे ते खऱ्या अर्थानं परिवर्तनाचे शिलेदार तुम्ही सर्व आणि पत्रकार मित्र.
परंतु आपल्या सर्वांना एकत्र काम करायला लागेल आणि दिलेल्या उमेदवाराला निवडून आणायला लागेल.
तर म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं
त्याच्यामुळे तिन्ही आणि किंबहुना चार पाच पक्ष जे आपले एकत्र आहेत युतीमध्ये, सर्वांचे एकत्रित मेळावे हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आयोजित केलेले आहेत, त्याच्यानंतर प्रत्येक मतदारसंघामध्ये आयोजित केले जातील आणि प्रचंड बहुमताने आमची सीट विजयी होईल याची मला खात्री आहे.
या जिल्ह्याची येणारी निवडणूक ही ऐतिहासिक ठरली पाहिजे आणि या ऐतिहासिक विजयामध्ये आमचा हातभार लागला पाहिजे अशा प्रकारच्या सूचना, अशा प्रकारचे आदेश आमचे राष्ट्रीय नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा
भाई भाई एक असं झालं होतं की किरण सामंत यांच्यापेक्षा जर का उदय सामंत यांचं नाव असेल तर त्याला मान्यता मिळाली असती भाजपच्या किंवा भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाकडून, ही वस्तुस्थिती आहे का?
पवार साहेब आणि प्रदेश अध्यक्ष सन्माननीय खरगे साहेब यांनी आम्हाला यापूर्वीच दिलेला आहे.
नाही, मी याच्यावर काय कॉमेंट करू शकणार नाही. शेवटी ही निवडणूक लढावी की नाही हा उदय सामंतांचा प्रश्न आहे, कारण ते स्वतः उद्योग खात्याचे मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे शेवटी त्यांनी असं, अ, करावं की नाही हा त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
आणि त्यामुळे या जिल्ह्यातील ऐतिहासिक विजयाला हातभार लावण्याचं काम राष्ट्रवादी निश्चित करणार आहे. आणि हे करताना आम्हाला आनंद होतोय की आता ज्या पद्धतीनं
परंतु आज राणे साहेब सुद्धा केंद्रामध्ये मंत्री आहेत आणि त्याच्यामुळे हा जो मंत्रिपदाचा मान आहे तो सुद्धा कायम राहिला पाहिजे.
या भागाचे आपले इथले मंत्री महोदय केसरकर साहेब यांनी सांगितलं
आणि समजा किरण सामंत, अ, साहेबांना जर मिळाली तर निश्चितपणे आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एक युवा नेतृत्व आहे आणि पुढे त्यांना सुद्धा संधी मिळू शकते आणि दोघांपैकी कोणालाही मिळाले तरी ते प्रचंड बहुमताने निवडून येणार याची मला खात्री आहे.
की या जिल्ह्याला अजूनही केंद्रातून मोठ्या प्रमाणात जर विकासाचा निधी आणायचा असेल तर गेली काही वर्ष
किरण
भाई वैयक्तिक किरण
आपल्या
सामंतांनी
सामंतांनी आज सकाळी आपण या निवडणुकीतून माघार घेत असल्याचं सोशल मीडियावर जाहीर केलं.
मंत्रिमंडळाच्या काळात राणेसाहेब ज्या पद्धतीनं काम करतायत तशाच प्रकारचं अखंडपणे काम झालं पाहिजे.
मात्र त्यानंतर उदय सामंत कुडाळमध्ये येतात आणि राणेंशी बंद खोलीमध्ये चर्चा करतात.
तर या जिल्ह्याचा खऱ्या अर्थानं विकास पर्यटनाच्या माध्यमातून होऊ शकतो
तुम्ही कसं पाहता या सगळ्याकडे?
हे बघा, राणे साहेबांचे सर्वांचेच चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळे त्या दोघांची काय चर्चा झाली हे मी सांगू शकणार नाही.
हे सर्वप्रथम राणे साहेबांनी जाणलं आणि त्या पद्धतीनं या जिल्ह्याच्या विकासाकडे वाटचाल करण्याचं काम त्यांनी केलं.
ते नेहमीच, अ, महायुतीच्या हिताच्या दृष्टीने ती चर्चा झाली असेल अशी मी अपेक्षा करतो.
आजही सिंधुदुर्ग जिल्हा म्हटल्यानंतर राणेसाहेब आणि राणेसाहेब म्हटलं की सिंधुदुर्ग जिल्हा
भाई, महायुतीची बैठक होती, या बैठकीत
उदय सामंतांनी
हे समीकरण आहे.
उदय सामंत नाहीये, ते राणेंना भेटून परत गेले.
परंतु त्याही पुढे जाऊन आज त्यांच्या जोडीला रवींद्र चव्हाण साहेबांचं जे काम आहे तेही वाढलेलं आहे.
त्यांना दुसरी महत्त्वाची मीटिंग आहे, त्यांनी मला जाण्यापूर्वी फोन केलेला होता की मी थांबू शकत नाही, मला दुसरी मीटिंग आहे, त्याच्यामुळे आपण जातोय तर तुम्ही अटेंड करा, त्याप्रमाणे मी अटेंड केलेली आहे.
आणि याचा विचार केल्यानंतर आपण सर्वांनी ज्यावेळी ज्यावेळी वल्गना करतात
भाई, तुम्ही प्रवक्ते आहात शिवसेनेचे.
मी शिवसेनेचा प्रवक्ता आहे, परंतु मी तिकीट वाटत नाही आणि त्याच्यामुळे मला
त्यावेळी त्यांना खात्री सांगितलं पाहिजे की आमच्याकडे ह्याच्यापेक्षा जास्त
भाई, आज
हा
सरस उमेदवार
महाविकास.
प्रश्न विचारणं योग्य नाही.
असल्यामुळे.